विद्यार्थ्यांना आयआयटी तसेच विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन करायचे असेल तर शैक्षणिक पाया पक्का असला पाहिजे व त्यासाठी प्राथमिक शिक्षण दर्जेदार मिळणे गरजेचे आहे आणि असे शिक्षण सेलूसारख्या ठिकाणी श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळत आहे, ही बाब कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी आज रोजी उद्घाटन प्रसंगी केले. श्रीराम प्रतिष्ठानच्या 24 ते 29 डिसेंबर दरम्यान सुरभी महोत्सव, क्युरियस किड्स, फिन किड्स तसेच फॉस्फरस पब्लिक स्कूलच्या वतीने फोक डान्स ऑफ इंडिया या कार्यक्रमाच्या आयोजन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. आज रोजी आयोजित सायंकाळी 6 वाजता शैक्षणिक संकुल रवळगाव येथे डॉक्टर काळे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे होते, तर उद्घाटक म्हणून परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रतापराव काळे यांची उपस्थिती होती. बाजार समितीचे संचालक अनिल पवार, केशव सोळंके, प्रसिद्ध शेतकरी वल्लभजी लोया, व्यापारी अशोक पटवारी, ज्येष्ठ पत्रकार नारायणराव पाटील, Ram Sonawane, डॉक्टर अजय बरसाले, जयसिंग शेळके तसेच सोनाली महाजन, निशा चंदेल, सुरेश नखाते व मन्मथ क्षीरसागर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर प्रतापराव काळे पुढे म्हणाले की, शिक्षण क्षेत्रात मोठमोठे बदल होत असताना देखील डॉक्टर संजय रोडगे यांनी तालुक्यासारख्या ठिकाणी अत्यंत अद्ययावत व दर्जेदार दूरदर्शी शिक्षण देणारे शैक्षणिक संकुल उभे केले, हे अभिनंदनास पात्र आहे. परंतु यासाठी पालकांची देखील तेवढीच जबाबदारी आहे. अशा संस्थेत आपल्या पाल्यांना शिक्षण देऊन मोठे करावे. माझी मुलगी देखील याच संस्थेत शिक्षण घेऊन आज यशस्वीपणे आयआयटीला असल्याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली. तसेच डॉक्टर संजय रोडगे यांनी आता उच्च शिक्षणाकडे वळून आयुर्वेदिक अथवा मेडिकल कॉलेज काढून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी Ram Sonawane तसेच पालक प्रतिनिधी सोनाली महाजन, दीपाली सोमानी, निशा चंदेल यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या पाल्यांना येथे देण्यात येणाऱ्या शिक्षणाबाबत समाधान व्यक्त करून सेलूसारख्या ठिकाणी डॉक्टर संजय रोडगे यांनी अशा दर्जेदार शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले. सेलू शहराची गरज म्हणून आपण येथे प्रिन्स इंग्लिश स्कूलची स्थापना केली व पालकांचा विश्वास व सहकार्यातून आज एवढा वटवृक्ष उभा राहिला. केवळ 100 विद्यार्थ्यांची संख्या असलेल्या या संस्थेत आज 5000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सुरभी महोत्सवाचे हे 22वे वर्ष आहे. यासाठी पालकाबरोबरच सर्व शिक्षकांचे परिश्रम मोलाचे ठरत आले आहे, असा विश्वास डॉक्टर संजय रोडगे यांनी अध्यक्षीय समारोप करताना व्यक्त केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सारिका ताठे यांनी केले. श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांनी सुरभी महोत्सवानिमित्त दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
मागील 22 वर्षापासनं सुरभी महोत्सवाच्या माध्यमातून सेलूवासियांसाठी आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी विद्यार्थ्यांच्या रूपामध्ये सतत आणत आलेलो आहोत आणि या माध्यमातून, सुरभी महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्याचं काम श्रीराम प्रतिष्ठानच्या मार्फत अखंडपणे होत आहे आणि यामुळे शाळेचे, संस्थेचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या सांस्कृतिक क्षेत्रासोबतच इतर क्षेत्रातसुद्धा खूप मोठमोठ्या जागेवरती आज विराजमान झालेले आपल्याला दिसून येतील.